पिंपरी चिंचवड शहरात मुसळधार पावसाची जोरदार बॅटिंग, संपूर्ण शहराला पडला पुराच्या पाण्याचा विळखा. पवना, इंद्रायणी आणि मुळा नदीला आला मोठा पूर. मागील चोवीस तासापासून पिंपरी चिंचवड शहरामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पिंपरी चिंचवड शहरातील बहुतांश ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरात मुसळधार पावसामुळे नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झालंय. त्याचबरोबर पिंपरी चिंचवड शहरातून वाहणाऱ्या इंद्रायणी व मुळा नदी यांना मोठ्या प्रमाणात पूर आले असून या सर्व नद्यांनी आपले पात्र सोडून वाहू लागले आहेत. विशेषतः पवना नदीने देखील रौद्र रूप धारण केले असून पवना नदीकाठच्या असलेल्या मंदिरात, दुकानांमध्ये व सोसायट्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरलंय. विशेष म्हणजे धरण सत्तर टक्के भरलंय व धरणातून कोणताही प्रकारचा विसर्ग करण्यात आलेला नाही, तरी देखील पवना नदीला पूर आलाय. सध्याच्या स्थितीला पिंपरी चिंचवड शहरामध्ये पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी शहरातील पावसाचा आढावा घेतलाय. त्या अनुषंगाने पिंपरी चिंचवड शहरातील एम्पायर इस्टेट सोसायटीतील पार्किंग देखील पाण्याखाली गेलंय. तसेच स्पाइन रोड या ठिकाणी असलेल्या संपूर्ण घरकुल सोसायटीला पाण्याचा विळखा पडलाय. घरकुल या ठिकाणी चक्क साडेचार फूटहून अधिक पाणी साचलं असून या ठिकाणी नागरिक त्रस्त आहेत. ठिकठिकाणी गाड्या पाण्याखाली गेल्या असून मोठं नुकसान झालंय. पवना नदीला लागून असलेल्या कासरवाडी परिसरातील सोसायटीचे पार्किंग देखील पाण्याखाली गेलंय.
आता आपण आहोत पिंपरी चिंचवड शहरातील कासरवाडी परिसरामध्ये. आपण या ठिकाणी पाहू शकतो की माझ्या समोरच जे आहे पवना नदीचं पात्र आहे आणि आपण पाहू शकतो की नदीने जे आहे आपलं पात्र सोडलेलं आहे. मोठ्या प्रमाणात जे आहे आता नदीच्या कडेचं जे नदी पात्राचा रस्ता आहे त्या ठिकाणी हे सगळं पाणी साचलेलं या ठिकाणी पाहू शकतो. दोन तीन हॉटेल आहेत ते देखील पाण्याखाली गेलेले आहेत. समोर आपण पाहू शकतो एक टोयोटा कंपनीची इनोव्हा गाडी आहे, ती देखील अर्धी पाण्याखाली बुडालेली आहे. आजूबाजूच्या या परिसरामध्ये जे आहे नदी पात्राच्या या एरियामध्ये जे आहे बिल्डिंग्स आहे मोठमोठ्या, त्यांचे पार्किंग देखील मोठ्या प्रमाणात पाण्याखाली गेलेले आहेत. गुडघाभर नव्हे तर कमरेभर या ठिकाणी पाणी साचलेलं आहे.
त्याचबरोबर चिंचवड येथील मोरया गोसावी मंदिर देखील पूर्णपणे पाण्याखाली गेलंय. सध्या चिंचवडचे मोरया गोसावी मंदिर दर्शनासाठी पूर्णपणे बंद केलं असून त्या ठिकाणी पोलिसांनी जमावबंदी लावली आहे.
सध्या आपण आहोत चिंचवड गाव येथील मोरया गोसावी मंदिराच्या परिसरामध्ये आणि विशेष म्हणजे आपण जर पाहिलं तर हा संपूर्ण मंदिराचा जो परिसर आहे तो पाण्याखाली गेलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. पवना नदी जी या मंदिराच्या अलीकडून जी वाहून जात असते त्याचं त्या नदीने कुठेतरी आपलं पात्र सोडलेलं आहे.
अ, धोका अ, जो आहे त्या नदीच्या पात्राला आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात त्या नदीचं जे पाणी आहे त्या मंदिरामध्ये शिरलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण पाहू शकतो की मंदिर पूर्णतः अ, जे आहे नागरिकांच्या दर्शनासाठी बंद केलेलं आहे.
विशेष म्हणजे मोरया गोसावी मंदिराजवळ असलेल्या आदित्य बिर्ला हॉस्पिटलचा पूल हा देखील वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. पवना नदीचे पाणी आदित्य बिर्ला या ठिकाणी असलेल्या पुलावरून वाहू लागल्याने हा पूल पूर्णपणे बंद करण्यात आलाय. तसेच सांगवी परिसरातील शितोळे नगर व मुळानगर या ठिकाणी असलेल्या झोपडपट्ट्यांना देखील या पुराचा मोठ्या प्रमाणात फटका बसलाय.
सांगवीतील मुळानगर परिसरातील झोपडपट्टी देखील पाण्याखाली गेलेली आहे. पवना नदीला आलेल्या पूर पुराच्या कारणामुळे जे आहे या ठिकाणची झोपडपट्टी देखील पाण्याखाली गेलेली आहे. आपण पाहू शकतो माझ्या समोरच जे आहे पवना नदी आहे, त्या ठिकाणचं जे सगळं पाणी आहे ते या झोपडपट्टीमध्ये सकाळी शिरलं होतं. आता पाहू शकतो की पवना नदीने जे आहे अ, मोठ्या प्रमाणात जे आहे पाणी पातळी अ, पवना नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे आणि त्याचंच जे पाणी आहे ते या झोपडपट्टीमध्ये घुसलेलं आहे.
एनडीआरएफचे जवान, त्याचबरोबर पिंपरी चिंचवड महानगरपालिका व पिंपरी चिंचवड शहरातील अग्निशामक दलाकडून नागरिकांना सध्या सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम सुरू आहे. त्याचबरोबर आपला आवाजचे ब्युरो चीफ समीर शेख यांनी शहरातील जुन्या मुंबई पुणे हायवेवरील ग्रेड सिपरेटर या ठिकाणी साचलेल्या पाण्याचा आढावा घेतलाय. एकंदरीत पिंपरी चिंचवड शहरामध्ये कशा पद्धतीने पावसाने हाहाकार माजवलाय याचे काही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपला आवाजच्या माध्यमातून पाहूयात.
सध्या आम्ही आहोत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या समोरील ग्रेड सेपरेटरमध्ये. आपण पाहू शकता की या ग्रेड सेपरेटरमध्ये दोन्ही बाजूला जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचल्यानंतर वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी येणाऱ्या आणि जाणाऱ्या दोन्ही वाहनांना जे आहे या ठिकाणी बंदी केलेली आहे. त्याचबरोबर पिंपरी चिंचवडच्या अनेक भागात देखील अशाच प्रकारची जी परिस्थिती आहे ती निर्माण झालेली आहे. आपण पाहू शकता की मी ज्या ठिकाणी उभा आहे हा रस्ता जो आहे हा निगडीवरून कासरवाडीकडे जाणारा रस्ता आहे आणि या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्या देवी होळकर या ब्रिजच्या खाली कशा पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे पाणी जे आहे पावसाचं जे हे पाणी आहे हे साठलेलं आहे. त्यामुळे निगडीवरून पुण्याकडे जाणारी आणि पुण्यावरून निगडीकडे येणारी या रस्त्यावरची जी वाहतूक आहे ती वाहतूक पोलिसांनी जी आहे ती बंद केलेली आहे.
सध्या आम्ही पिंपरी चिंचवड शहरातील लाल टोपी नगर सम्राट चौक या ठिकाणी आहोत आणि आपण पाहू शकता की या ठिकाणी काही मिनिटापूर्वी जी एक अ, सुरक्षा भिंत आहे ती सुरक्षा भिंत कोसळलेली आहे. आपण पाहू शकता की सम्राट चौक या ठिकाणी असलेले जे एक मैदान आहे त्या मैदानाच्या अ, अ, परिसरामध्ये असलेली जी सुरक्षा भिंत आहे ही सुरक्षा भिंत या ठिकाणी कोसळलेली आहे. एक विद्युत प्रवाह करणारा मोठासा ट्रान्सफॉर्मर आहे, तो ट्रान्सफॉर्मर या ठिकाणी येथे उभ्या करण्यात आलेल्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्यांवरती कोसळलेला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी ज्या गाड्यांचे देखील जे आहे नुकसान झालेले आहे.